समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आजकालच्या मुलांनी अगोदर स्वतःच्या बापाला समजावून घेण्याची गरज आहे, असं मत हरिभक्त पारायण गणेश डांगे यांनी व्यक्त केलं आहे. खटाव तालुक्यातील सिध्देश्वर कुरोली येथील यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टचे दिवंगत अध्यक्ष माजी सरपंच हनुमंतराव देशमुख यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार प्रभाकर घारगे, काँग्रेस नेते रणजित भैया देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, निवृत्त आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्या पत्नी अनुराधा देशमुख, प्राध्यापक बंडा गोडसे, माजी सभापती संदीप मांडवे, कोरेगावचे नेते मनोहर बर्गे, अशोकराव गोडसे, नंदकुमार गोडसे, जनार्दन मोरे, डॉक्टर महेश गुरव, भरत जाधव, विजयराव शिंदे, रवींद्र काळे, प्रदीप शेटे, डॉक्टर महेश माने, उदय घोरपडे, निलेश पांचाळ यांची प्रमुख उपस्थिती होती. डांगे पुढे म्हणाले, जो पापाला घाबरतो त्याचा परमार्थ साधतो, तर जो बापाला घाबरतो त्याचा संसार व्यवस्थित होतो. प्रत्येक वडिलांनी आपल्या मुलांच्या भवितव्याची काळजी असते, त्यामुळे लहानपणापासूनच वडील मुलांचं शिक्षण, संस्कार याबाबत जागृत असतात. काही वेळा आई वडील मुलांवर रागवतात, त्या रागापाठीमागे मोठी काळजी असते. यावेळी डांगे यांनी स्वर्गवासी हनुमंतराव काका यांनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि आध्यात्मिक कार्यात केलेल्या उल्लेखनीय कामाचा गौरव केला. निवृत्त फौजदार शिवाजीराव देशमुख, चंद्रसेन देशमुख, अमरसिंह देशमुख यांनी स्वागत केले. धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. गजानन देशमुख यांनी आभार मानले. कार्यक्रमास माजी उपसभापती प्राध्यापक S P Deshmukh, doctor Vivek Deshmukh, Chandrakant Kale, Sambhajirao Phadtare, Rambhau Deshmukh, Sambhaji Ingale, Sandeep Khade, Ankushrao Dabade, Prataprao Deshmukh, Rajaram Deshmukh, Ajit Deshmukh, Vaibhav Deshmukh, Pandurang Bhoite, doctor Narayan Jadhav, Anandrao Pawar, Vilas Deshmukh, Rajendra Phadtare, Somnath Sathe, प्राध्यापक घोरपडे आदींसह ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
स्वतःला. दुनिया व्याभिचारी आहे, समाज स्वार्थी आहे. या स्वार्थी दुनियेत तुला जगायचं आहे, सावध राहा. नको जाऊ त्या पोरांच्या संगतीत. पोरं वाईट खातात, वाईट बोलतात, वाईट पितात. पोरगा म्हणला, बाबा तुम्ही माझ्या मित्रांवरती शक घेता, कायम मला त्रासच देता का बाबा? ऐकलं नाही पोरांनी. सांगून सांगून बाप थकला. याचा अर्थ बापाला लय कळत होता असं नाही मला सांगायचं तुम्हाला. बापाचा आवाज आमच्या जनावराला जेवढा कळाला ना, एवढा जर आत्ताच्या पोरासने कळाला तर लय उपकार होतील गड्या. आमचा बाप दावणीच्या बैलाला जेवढा कळाला ना, एवढाच फक्त आत्ताच्या पोरासनी कळावा. आयुष्यात कधी त्याचं नुकसान होणार नाही. आणि जीवनात एक तत्व ध्यानात ठेवा, जो पापाला घाबरला त्याचा परमार्थ चांगला झाला, आणि जो बापाला घाबरला त्याचा संसार चांगला झाला. तुमचं तुम्ही ठरवा कसं जगायचं. आमच्या बापाचे हाक पोरांना ऐकाय गेले नाही. दावणीच्या बैल लोकाच्या बांधाला गेला होता आणि आमच्या बापानं आवाज, राजा राजा म्हणल्या म्हणल्या दुसऱ्याच्या बांधाला गेलेला बैल माघारी फिरत होता. ही आमच्या बापानं केलेली माया आहे. जनावराला कळाले, पण आत्ताच्या पोरासनी
हो रामती माया त्याचा काया मी जबा
वा वा.
दाखविना.
स्वच्छंदी सगळं काही मनासारखं जीवन जगला आणि आपला देह परमेश्वराच्या चरणी समर्पित केला. म्हणून म्हणावं असं वाटतं, शेवट तो भला माझा बहुगोड झाला, आलो निजाच्या माहेरा. निजाचं माहेर म्हणजे काय? बेटी रकुमाईच्या वरा, रकुमाईचा वर म्हणजे जगाचा मालक, त्याच्या पायाजवळ जाता येतं. काय केल्यावर? चांगलं वागल्यावर. समाजाची सेवा, समाजाची सेवा, देशाची सेवा, धर्माची सेवा, न्याय नीती धर्म ज्यानं पाळला त्याला कुठं जागा मिळते? आलो निजाच्या माहेरा, त्याच्याजवळ जागा मिळते. आणि मग तिथे हिसाब किताब केला जातो. परिहार झाला अवघ्या दुःखाचा मागोता, पाठीमागच्या दुःखाचा परिचय होतो. आणि मग महाराज म्हणतात, म्हणून काय करा, सगळ्यात अगोदर वाणी सांभाळा. तुका म्हणे वाणी गेला गिरविता धनी. माणसात पहिल्यांदा वाणी जाते, वाचा जाते, म्हणून ही वाचा सांभाळा. या वाचन चांगलं बी करता येतं आणि या वाचन वाईटही करता येतं. या वाचन काय करा, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागोता जन्म गेले. किंवा हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा, पुण्याची गणना कोण करे विठोबा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि रविराज महामुनी, सिध्देश्वर कुरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.